विठ्ठल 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 विठ्ठल. हिरे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज ना लावली. तुझे नाव ओढी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप सारा जगाच्या परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. माऊली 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 रूप तुझे. माऊली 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 रूप तुझे. विठ्ठल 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 विठ्ठल.
अमेरिकेत असलो म्हणून काय झालं, आज देखील आमची सर्वांची नाळ आपल्या मायभूमीशी, आपल्या भारत देशाशी जोडलेली आहे. कोणतेही सण असू देत, आम्ही तितक्याच उत्साहात परदेशात देखील ते साजरे करतो. मग तर आषाढी एकादशी झालीच पाहिजेत ना, आपल्या विठुरायाचा सोहळा. अमेरिकेतील एका छोट्याशा शहरात देखील अशाच पद्धतीने आम्ही या विठुरायाच्या नामाचा झेंडा रोवलेला आहे. त्याचीच एक खास झलक खास तुमच्यासाठी.
पायी हळूहळू चाला, मुखाने ज्ञानोबा बोला. गोपाळ कृष्ण महाराज की. घडलो तुम्ही बिघडाना. सद्गुरूंच्या संगे शिष्य बिघडले, सद्गुरूंच्या संगे शिष्य बिघडले, शिष्य बिघडले सद्गुरूची झाले, शिष्य बिघडले सद्गुरूची झाले. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना.
विठ्ठलाच्या संगे तुका बिघडला. अरे विठ्ठलाच्या संगे तुका बिघडला.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, जसा प्रकटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, जसा प्रकटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.